नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एकनाथ शिंदे जे महायुतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष घेऊन समोर आल्यात. शिवसेना हा महायुतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. तिसऱ्या क्रमांकावर अजितदादा पवार आहेत, पहिल्या क्रमांकावर भाजप आहे. तर आता उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली आहे. मंत्रिमंडळ विस्तार हा हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी होणार असं फडणवीसांनी सांगून टाकलंय. 13 मंत्रिपद हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. त्यातले 7 नवीन चेहरे एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात समावेश करतील अशी माहिती समोर येते. सगळ्यात पहिलं नाव हे उदय सामंत आणि छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले संजय शिरसाट यांचं समोर येत आहे. शिवसेनेला 13 मंत्रिपदं मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यातले 7 नवीन मंत्री एकनाथ शिंदे देणार असल्याची माहिती समोर येते. कुणाला डिच्चू मिळतोय ते देखील पहा. अब्दुल सत्तार यांना या मंत्रिमंडळातून बाहेर काढलं जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळणार नसल्याची चर्चा सध्या होतीये. तर 7 नवीन मंत्री हे देण्यात येतील असं देखील बोललं जात आहे. तर कुठले असणार आहेत ते 7 नवीन चेहरे बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, सर्वात सुरुवातीला आपण ते 13 मंत्री कोण आहेत जे या मंत्रिमंडळात समाविष्ट होऊ शकतात ते बघूयात. तर त्यामध्ये आहेत भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले तानाजी सामंत, दुसरे आहेत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले दीपक केसरकर, तिसरे आहेत पाटण विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले शंभूराज देसाई. हे तीनही मंत्री आधीच्या मंत्रिमंडळात कायम होते. पुढील आहेत मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले दादा भुसे, तसेच रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उदय सामंत. त्याचबरोबर पुढील आहेत कुर्ला विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले मंगेश कुडाळकर, तर जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले गुलाबराव पाटील. पुढील आहेत दापोली मतदारसंघामधून निवडून आलेले योगेश कदम आणि अंबरनाथ विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले बालाजी किणीकर. मागाठाणे विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले प्रकाश सुर्वे, तर महाड विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले भरत गोगावले, तर मराठवाड्याच्या जालना विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले अर्जुन खोतकर, तर औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले संजय शिरसाट. यापैकी संजय शिरसाट, अर्जुन खोतकर, भरत गोगावले, योगेश कदम, बालाजी किनीकर, प्रकाश सुर्वे आणि मंगेश कुडाळकर या 7 नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. 2024च्या आधीच्या मंत्रिमंडळात गुलाबराव पाटील, दादा भुसे, उदय सामंत, तानाजी सामंत, दीपक केसरकर, शंभूराज देसाई हे जुने मंत्री कायम राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अब्दुल सत्तार यांचा पत्ता कट होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, या 13 नवीन नेते मंडळींपैकी 7 नवीन चेहरे मंत्रिमंडळात असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. भरत गोगावले, अर्जुन खोतकर, संजय शिरसाट, योगेश कदम, बालाजी किनीकर, प्रकाश सुर्वे आणि मंगेश कुडाळकर हे ते 7 नवीन चेहरे असण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात कुठले नवीन चेहरे यांच्या व्यतिरिक्त असू शकतात ते देखील व्यक्त करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.